हॅलो, माझं नाव अथर्व आणि मी आज तुम्हाला गणपती आणि चंद्र याची गोष्ट सांगणार आहे. एक दिवशी गणपती जेवण करण्यासाठी निघाले होते. त्याने खूप खाल्लं, खूप खाल्लं. आणि ते उंदरापासून ह्याच्यासाठी निघाले होते, पण त्याचं पोट पोट जे असतं ते फुटलं होतं, म्हणून मोदक, पेढे सगळं बाहेर पडलं आणि भरभर भरभर उचललं. आणि तिथून जात असतो एक साप, तर त्या सापाला पकडलं आणि त्या सापाला बांधून घेतलं उंदरापाशी. तर वर अंधार झाला होता आणि रात्र झाली होती. तर चंद्र बघत होता, चंद्राला हसू येत होतं. गणपती म्हणत होता की, काय रे, तू माझ्यावर हसतोस का? तर मग तो म्हणतो, हो, तुमच्या पोटात नाही निघालं म्हणून मला हसू आलं. तर मग गणपती म्हणतो, थांब, आता मी तुला श्रापच देतो की तू कधीही दिसणार नाहीस. तर मग हे ऐकून चंद्र खूपच घाबरतो. तर मग तो म्हणतो, सॉरी सॉरी, माझ्याकडनं चूक झाली. गणपती म्हणतो, काही नाही, आता मी तुला श्राप देतो की तू दिसणारच नाही. तर मग चंद्र जातो ब्रह्म आणि विष्णूकडे. ते म्हणतात की प्लीज तुम्ही गणपतीला समजवा ना. तर मग ते सगळ्यात शेवटी जातात शंकराकडे आणि म्हणतात की बघा ना, चंद्र माझ्या काही ऐकत नाही आहे, तर मग तुम्ही त्याला समजा ना. तर मग शंकर म्हणतात, मी श्राप काही बदलू शकत नाही, तर मी तुझा श्राप काही बदलू शकत नाही, पण तू काही दिवस दिसशील आणि काही दिवस नाही दिसणार. तर अशी होती गणपती आणि चंद्र याची गोष्ट. म्हणून गणेश चतुर्थीची शुभेच्छा. बाय.